आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ग्रामपंचायत पिंगळवाडे मार्फत कचरा कुंडीचे वाटप. पिंगळवाडे ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्याच्या हेतूने शासनाकडून नवनवीन प्रयोग हाताळले जात आहेत. या अनुषंगाने बागलाण तालुक्यातील पिंगळवाडे येथे दिनांक 24 मार्च रोजी कचराकुंडी, प्लास्टिक डबे यांचे वाटप सामुदायिकरित्या करण्यात आले. कचराकुंडी स्वच्छ भारत ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत पिंगळवाडे ग्रामपंचायतमार्फत एक ओला कचरा, एक सुका कचरा असे दोन प्लास्टिक कचराकुंडीचे वाटप करण्यात आले. ही योजना 15वा वित्त आयोगामार्फत येणाऱ्या निधीतून केली जात आहे. कचराकुंडी वाटप करतेवेळी ग्रामसेवक अशोक चव्हाण, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश बोरसे, रवींद्र शिंगरे, सचिन भामरे तसेच मोठा भाऊ भामरे, बापू भामरे, सोपान वाघ, देवरे अण्णा, जीभाऊ शिंदे, गावातील इतर नागरिक उपस्थित होते. या गावातील सर्व नागरिकांनी या कुंडीचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
स्वच्छ भारत अभियान ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत आपल्या पिंगळवाडे ग्रामपंचायतीला एक ओला कचरा आणि एक सुका कचरा असं दोन प्रकारचे डस्टबिन आपल्या गावात आज वाटप करत आहोत. ही डस्टबिन जी आहे ही आपण 15वा वित्त आयोग योजना याच्यातून घेतलेली आहे, जेणेकरून गावाची स्वच्छता कशी राहील या हिशोबाने ग्रामपंचायतीने दक्षता ही घेतलेली आहे. तर आज आपण या कामाचे उद्घाटन केलेलं आहे. तरी मी सर्व नागरिकांना आणि गावातील ग्रामस्थांना आवाहन करीतो की आपण आपल्या घरात जे दोन प्रकारचे डस्टबिन येणार आहे या डस्टबिनचा आपण योग्य प्रकारे वापर करावा आणि जी तिथं आपण सिम्बॉल दिलेले तर सिम्बॉलनुसार आपण तिथं लिहिलेलं आहे ग्रामपंचायत पिंगळवाडे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक, सुका कचरा. तर याच्यात सुका कचराच टाकायचा आहे या डस्टबिनमध्ये आणि जी दुसरी प्रकारची डस्टबिन आहे त्या डस्टबिनमध्ये आपण ओला कचराच टाकायचा आहे असं मी ग्रामस्थांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.